18व्या लोकसभेसाठी Kolhapur जिल्ह्यात 7 मेला मतदान होणार आहे. मतदान केंद्रावर येणाऱ्या मतदारांना किमान मूलभूत सुविधा मिळण्याबरोबरच वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांसाठी हे केंद्र योग्य आहे का याची चाचपणी करण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज अनेक गावातील मतदान केंद्रांना भेट दिली. यावेळी स्थानिक प्रशासनाला येडगे यांनी विविध सूचना दिल्या. मतदारांच्या कोणत्याही प्रकारच्या तक्रारी येता कामा नयेत याबाबत खबरदारी घेण्यास सांगितलं. करवीर तालुक्यातील बालिंगा, कोपार्डे, चिंचवडेसह panhala, गगनबावडा गावातील अनेक मतदान केंद्रांना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अचानक भेट दिली. यावेळी मतदान केंद्रांवर निर्माण करण्याच्या मूलभूत सुविधांबाबत जिल्हाधिकारी येडगे यांनी माहिती दिली. निवडणूक आयोगाच्या सूचनांचं पालन करण्याची सूचना त्यांनी केली. तसंच मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी अंगणवाडी सेविका, शिक्षक, ग्रामसेवक, तलाठी आणि कर्मचाऱ्यांनी मोहीम राबवून प्रशासनाला सहकार्य करण्याच्या सूचना दिल्या. मतदान केंद्रावर दिव्यांग किंवा वयोवृद्ध व्यक्ती येण्यास असमर्थ असेल तर त्यांनी 12D या नमुन्यातील ऑनलाईन अर्ज सादर करावेत. त्याचप्रमाणे नवमतदारांना मतदार यादीत नाव नोंदणीसाठी 9 एप्रिलपर्यंत संधी असल्याचंही जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं. दिव्यांगांना मतदान केंद्रात जाण्यासाठी रॅम्प करणं, पाळणा घर, सावलीसाठी मंडप, पिण्याच्या पाण्याबरोबर बसण्यासाठी बाकडी अथवा खुर्च्यांची सोय करण्याकडे प्राधान्यानं लक्ष देण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामसेवक आणि तलाठ्यांना केल्या. दरम्यान जिल्हाधिकारी येडगे यांनी पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे, गगनबावड्याचे तहसीलदार BG गोरे यांच्यासह कळेगावातील मतदान केंद्रांना भेट देऊन पाहणी केली आणि विविध सूचना केल्या. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा शिंगण, panhala गटविकास अधिकारी सोनाली माडकर, गगनबावडा विस्तार अधिकारी RR कुंभार, panhala विस्तार अधिकारी PD Bhosale यांच्यासह महसूल कर्मचारी आणि केंद्रप्रमुख उपस्थित होते.